नमस्कार मित्रांनो, मा निलेश मुकणे यांच्या जय आदिवासी कातकरी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला स्वागत आहे. आणि आज आम्ही जाणार आहोत तांबडा कडा हे धबधबावर जाणार आहोत. तर चला तुम्हाला धबधबा दाखवता हा. आणि वर निम्मे डोंगरात तो धबधबा हा आणि आम्ही तीन जण आहोत. तर मापाटी हा एक विनायक पवार आणि यो आम्ही बाहुबली, एक आपल्यात बाहुबली हा अनिल जाधव. आम्ही तीन जण जाऊ धबधबावर. आणि <laughs> धबधबा आम्ही दुरटून हेरू तर धबधबावाला काय पाणी नाही हा, थोडासा पाणी हा ते तुम्हाला दाखवणार आहोत. पण तट गेल्यावर जरा व्ह्यू जो हा तो चांगला हेरण्यासारखा व्ह्यू हा तो तुम्हाला दाखवणार हा. आणि आता पावसाळ्या दिवसात ऊन पडलेला हा, तुम्ही हेरावाच मान चेहऱ्यावर ऊन पडलेला हा. पावसाळ्या दिवसात पाऊस उघडलेला पूर्णपणे. येता येता आम्हाला एक का काळंबा दिसना हा हेरा, ते आम्ही काढण्याचा प्रयत्न करलो हिंडू, पण त्याला मध नसणार हा, त्यामुळे ते आम्ही हेरू नाही तर सोड द्याव, नंतर टायमाला हेरू. घनदाट जंगल लागलेला हा आणि जंगलातून आम्हाला काय वाट घावलेली नाही हा, पण आम्ही आता वळेच वळे दिवसा वर जाणार आहोत. आणि इकडं डुकरा पण रानामा भरपूर चरलेला हा, तर त्याने डुकराने आम्हावर हमला करा नाही म्हणजे हिना. <laughs> तर तिचा बाहुबली पा कोयती हा, बाहुबली आक की कोयतिकल तोडीन मारता. मग आता मला मग आता मुरा तर मग आता मागा येता आणि बाहुबलीला मुरं करता, म्हणजे काय हमला करला तो बाहुबलीच करील. हेरा मित्रांनो, आम्ही वळामा उतरलेला आहोत, आता वळेच वळेच वर जाणार आहोत.
हेरा मित्रांनो, यो एक वेल हा शेंग हा शेंग आणि मग याला जोरात भिना. मला वाटणार की साप हा की काय. हेरा ही सापासारखं दिस. हेरा हेरा मित्रांनो, निसर्गातला फुला दिसा एकदम भारी सुंदर हान. आणि हेरा इकडं सगळीकडं दिसा हे फुलं हान सुंदर सुंदर दिसा. हेरा मित्रांनो, आणि मापाटी दोन जे टीम मेंबर होतात ते मुरं गेलेले आहात. माझ एक एकला इकडं मागा थांबणार. जंगल लागलेला भरपूर आहे ग, पडणार पडणार. हा जवळजवळ एक दीड तास आहे ना आम्ही चालू त्याला. आणि मा मांगा राहणार जे टीम मेंबर ते मुरं घ्यात आणि मा पूर्णपणे भंगलेला हा, घामाघूम गेलेला हा. आणि अजून काय तो वॉटरफॉल हा तो आम्हाला काय दिसलेला नाही, पण आम्ही आणाव जवळ ते वॉटरफॉलपर्यंत आम्ही जवळ आणाव. दहा पंधरा मिनिटात पोचून वॉटरफॉलपर्यंत. आणि वाट नाही, वाटा काढत काढत तिचा जाऊ दगडा बिगडा चढत. हे रानामा डुकरा भरपूर राहत. हेरा हे सगळा डुकरांनी उकरी टाकलेला हा. ही जी हा ही सगळा हेरा ही ही जी माती सगळी हा ही सगळी डुकरांनी उकरी टाकलेली आहे. हेरा डुकरा हे रानामा भरपूर आहात.
मित्रांनो इथं चढायचे नाही, त्यामुळे तो परत खाल उतर हेरा. आणि इथं हे चिकट हिलेला खडक हा, जर तो पडना तटून यावटून जर सरकीन पडना तर इसा डायरेक्ट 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 तट्ट खाल जाईल आणि त्याला लागेल. त्यामुळे त्याला मग आकना की उतर आणि साईटून ये, पण तरी सुद्धा तो अवघड ठिकाणीच आहे. पण हेरू चढायचे तो अखेर शेवटी मित्रांनो बाहुबली हा बाहुबली. हेरा इतका सुंदर असा दगड हा ना यो हेरा हेरा. आणि त्यात उगवलेला असा या बारका छोटा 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 असा झाडा आणि त्याला पण फुलं आलेला हा, तितका सुंदर असा हा हेरा. यो कोडा मोठा दगड हा आणि तो एकदम हेरण्यासारखा मित्रांनो दगड हा, तो इतका भारी दगड हा. आणि त्यांना एकदम तो नजारा हा त्यांना हेरण्यासारखा एकदम खूप मजेदार दगड हा ह्यो. मित्रांनो ज्या क्षणाने मग वाट हेरा तो क्षण अखेर शेवटी आलेला हा. आणि तो हेरा माने पाठीमागा हेरा आणि इतका सुंदर असा तो नजारा हा मित्रांनो हेरा इतका भारी हा. आणि अटमा वडा रान जंगल चढींवर आणा त्यांना अखेर शेवटी फायदा हिलेला हा. आणि तो तुम्हाला वॉटरफॉल दाखवा हेरा मित्रांनो. हेरा इतका सुंदर असा नजारा हेरण्यासारखा. हेरा पाणी पण किसा आहे डायरेक्ट किसा अंगावरी आहे आपले वाराने पाणी हेरा. आणि तुम्हाला मित्रांनो हेरा हे दिसावन हे सगळा भावरा मित्रांनो उठी गेलेला लहान. हेरा इतका भावरा जे हातान त्याला एक कडाला भावरा रत. आणि वॉटरफॉल हेरा मित्रांनो इतका भारी हा मस्त. आणि हेरा इसा डायरेक्ट खाल पड भारी भारी वाला एकदम सुंदर सुंदर इसा मित्रांनो भारी वॉटरफॉल हा. त्या ठिकाणी एक मित्रांनो भावरा हा बाकी सगळा उठी गेलेला हा हेरा. आणि तो गडी हेरलो घ्यावर आणि ती हेरा तट रानटी केळ हा, ही रानटी केळ हा. हेरा येट भावराना पकडी पडलेली हा, पोळा पडलेला आहे.
टीम मेंबर आहात ते आता आंगळत मजा लेत पाण्याने आणि मग आपण आता मजा द्यावला हा. आणि यो तांबडा वॉटरफॉल हा. तांबडा वॉटरफॉल काय याला आखत तर सगळा जो कडा जो हा सगळा तो तांबडा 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 हा तुम्हाला दाखवा. हे तांबडा तांबडा कडा हा, त्यामुळे याला तांबडा कडा वॉटरफॉल आखत. आणि यो वॉटरफॉल जो हा यो सिक्रेट वॉटरफॉल हा. इकडं काय कोणी जास्त ये नाही, इकडं आपला गावंढळ माणूसच कोण इकडं गा- भागातला माणसा जर कोण इकडं आणत नाही तर बाहेरला जे कस्टमर लोक काय रथ बाहेरला हिंडणारा फिरणारा अं, पर्यटक तेसा कोण ये नाही. ए नाचा नाचा ए नाचा ए <laughs> एरा ए वॉटरफॉल ना आनंद लेत भिजी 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 सा एरा. आणि मा पण आता वॉटरफॉल ना आनंद लेणार हा. एकदम सा स्वर्गातून वॉटरफॉल पड मित्रांनो हेरा, इतकं भारी.
हेरा मित्रांनो, यो यो तांबडा कडा वॉटरफॉल आणि त्यामुळे इतके आंगळीन आम्हाला इतकी मजा वाटली मस्तपैकी. सगळे आम्ही आंघळ नाव आणि इतकी मजा यात वाटली. तर यो सिक्रेट वॉटरफॉल हा, तर तुम्हाला तो असा स्वर्गातून पडत तो तुम्हाला दाखवा. हेरा मित्रांनो, तिथं एकदम स्वर्गातून पड. हेरा हेरा एकदम भारी असा पड, इतका सुंदर असा पड मित्रांनो, डायरेक्ट स्वर्गातून. मित्रांनो, धबधबा आंगळीन जोरात खूप खूप मजा आणि मित्रांनो हेरा. आणि तो बाहुबली काय याने ना नावले नाही, जोरात मजा आणि धबधबा आंघोळला आणि वॉटरफॉल मग आंघोळीन तुला कसा वाटणार?
हा जमगार लाग
मजा नाही का नाही?
मजाने जम म्हटलं पण लाग होते रे ते रे बारीक.
हेरा मित्रांनो, छोटासा एकदम खेकडा. चालते सॉरी. वॉटरफॉलला आम्ही कव्हर केलेला हा, खूप मजा केलेली हा. आणि आता आम्ही परतीने प्रवासाला ला- लागला. वाट एकदम खतरनाक लागलेली आहे. हेरा मला वाकीने आवला, हे इतकी वाट खतरनाक हा. रानातून आम्ही जाऊ, वळातून आम्ही जाणार कॅन्सल करा. आणि आ, ऐक हा, तर वहाळातून आम्ही जाणं कॅन्सल करा हा आणि वाटच आम्ही जाऊ. एक आम्हाला वरटून वाट दिसली, ती वाटच जाऊ म्हणजे आम्ही रानातून बाहेर निघून आणि मोकळे वाटत जाऊन, त्यामुळं आम्ही वाट दुसरी चेंज केलेली हा. येताना आम्ही वळत वळत वर आणा आणि जाताना रानातून एक वाट काढी दिसणी वरटून आम्हाला, ते वाटत आम्ही जाऊ. तर वाट फार अवघड हा आणि तिशी आम्ही वाट करूला कोयती आणि पण जो तो बाहुबली हा त्या पा कोयती हा आणि तो काय वाट करत जा नाही. तर आता काय जशी वाट हवी तशी वाटत आम्ही जाऊन अडचणीने वाटेतून आम्ही वाट काढत काढत रानातल्या आणि गहू आणि डुकराने केलेल्या वाटा ते वाटच आम्ही वाट काढत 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 मोकळे ठिकाणी आम्ही आणा आहो. आता आम्ही जाव. आता अजून आम्हाला खाल एक डोंगर उतरला हा, डोंगर उतरीन मग खाल गावामा जाऊन तर एक गावात गाडी आम्ही लावी. मित्रांनो, आम्ही रानातून खाला आणा आहो आणि जरा मैदान हा तर बिसना आहो. फार कटाळना आम्ही चाली चाली राना काटाने यातून रानातून आणा आहो, डुकराने आणि गव्हाने वाट केलेली आहे. तर तिन्हीचा वाटा काढत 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 किसा तरी मैदानात पोचणार आम्ही. आणि आता आम्ही निम्म्यात आणावं, अजून खाला आम्हाला डोंगर उतरला, अजून आम्ही गाडीपर्यंत पोचला नाही. तर खूप वॉटरफॉलला खूप मस्ती करी, मजा करी, खूप मस्त अंगळनाव बिंगळनाव. पण यावला जावला इतका हाल येत तर जावला जवळजवळ दीड तास लाग आणि यावला एक तास इतका तटत या. आणि वाट नाही काय नाही, वळेजवर जाताना वळेच घ्यावं, येताना रानातून आणा वाटा काढत काढत. आणि ते वॉटरफॉलनं नाव हा तांबडा कडा वॉटरफॉल. आणि तो खाल्ले बाजू साईडला वाकी गाव हा, ते वाकी गाव मग गाडी उभी करीन वळेच वळेच वर जावला लाग ते तांबडा कडा वॉटरफॉल पा. आणि तटं खूप मजा ये. आणि तटं बाहेरला किंवा गावातला पण असा कोण जात नाही, असा तो सिक्रेट वॉटरफॉल हा, कारण तटं वाट पण नाही. आणि पहिल्यासारखा लोका रानामा हिंडत पण नाही. पहिला लोका पा जनावरं जास्त हातात, गुरंढोरं जास्त हातात, त्या रानामध्ये हिंडतात, वाटाबिटा करतात. पण आता लोका पा जनावरं कमी हात, एखादं कोणापा एक म्हस हा तर कोणापा काही नाही असा. त्या एक एक दोन दोन म्हशी आहात त्या खाल चारत आणि तिकडं वर कडादर कोण जा नाही, त्यामुळं वर वाटाबिटा काय नाही. आणि जंगली जनावरं आहात त्या जास्त आणि तिकडं गव, डुकरा, बिबट्या इसा खपल्या इसा ते रानामा हात आणि त्या हिंडत, त्यामुळे जास्त कोण तिकडं रानामा कोण जा नाही. आणि आम्हीच तीनजण मजेदार मजा करूला गेलं, हिंडूला गेलं तिकडं, हेरूला गेलं. तर तो वॉटरफॉल हा तो चांगल्या प्रकारे वॉटरफॉल हा एकदम मस्त आणि उंचच उंच हा. आणि आता ऊन पडत त्यामुळं पाणी पण कमी आहे ना, पण वरुटून जे पाणी आहे ते अंगावर फुटी जा तिकडे जा इतका जोरात लाग, इतकं ते उंच वॉटरफॉल हा. तर यो व्हिडिओ तुम्हाला कसं काय वाटणार तो कमेंट करी नका आणि चॅनलवर नवीन असता चॅनलवर सबस्क्राईब करा आणि तुम्ही मित्रांनो शेअर करा आणि कमेंट करत राहा मित्रांनो की आम्हाला असा व्हिडिओ हवा, अशा प्रकारे व्हिडिओ हवा, असा नवीन नवीन कमेंट करत राहा, म्हणजे मला पण मजा येईल त्या प्रकारे व्हिडिओ करूला. आणि असंच मग आपले कातकरी भा भाषेत आपले कातोडीने भाषेत मग असा व्हिडिओ करत राहा. तर असाच सपोर्ट करत राहा जय आदिवासी कातकरी यूट्यूब चॅनलला. तर मग अट अटच थांबा आणि असं झेरत राहा. जय आदिवासी कातकरी यूट्यूब चॅनल. अटच थांबू. Bye bye.